ने। जी बहीण योजना काढली ती लाठी बहीण योजना म्हणजे ज्या महिला काम करत नाहीत त्या महिलेला त्या महिलेला दर महिन्याला पंधराशे रुपये म्हणजे देण्याचे कबूल केले परंतु आमच्या ह्या ज्या महिला आहेत शालेय पोषण आहार शिजवण्याचं काम करतात आणि शिजवताना यांना आतापर्यंत मागील वीस वर्षापासून फक्त आजपर्यंत अडीच हजार रुपये मानधन नाही आम्ही दरवेळेस आंदोलन करून प्रत्येक वेळेस पण महाराष्ट्र शासन ही आमची दखल घेत नाही त्यामुळे आज आम्ही महाराष्ट्र शासनाच्या विरोधात आज आम्ही महाराष्ट्र शासनाच्या विरोधात बोंबा बोंब आंदोलन केलेलं आहे ज्या महिला काम करत नाही त्या महिलांना पंधराशे रुपये देण्यात येतात परंतु आमच्या महिला सकाळी नऊ वाजल्यापासून चार वाजेपर्यंत शाळेमध्ये काम करतात शालेय पोषण आहार शिजवण्याचं काम करून विद्यार्थ्यांना काळजीपूर्वक सगळं जे आ, अन्नधान आहे ते वाटप करतात परंतु आम्हाला फक्त आजपर्यंत अडीच हजार मानधन आहे महाराष्ट्र शासनाला एवढीच विनंती आहे की यापुढे मेनू वाढलेला आहे शालेय पोषणाचा आणि मेलू वाढल्यामुळं आम्हाला महाराष्ट्र शासनाकडे कळकळीची विनंती आहे की आमच्या या पण लाडक्या बहिणीचा विचार तुम्ही दहा हजार मानधन देण्यात मान दहा हजार मानधन देऊन या लाडक्या बहिणीचा आम्हाला सन्मान करावा एवढीच महा महाराष्ट्र शासनाला विनंती आहे त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की आज शाळा चालू होऊन जिल्हा शाळा होऊन मागील चार महिन्यापासून विद्यार्थी हे शालेय गणविश्वापासून या सरकारने वंचित ठेवले आहे विरोधात पण आम्ही आज आणि त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा अजून एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या वीस कमी पटसंख्या असलेल्या शाळेवर जो शासनाने खाजगीकरणाचं परिपत्रक काढलेलं आहे ते परिपत्र ते परिपत्रक सुद्धा महाराष्ट्र शासनानं रद्द करण्यात हो। यावं कारण त्यांचा खाजगीकरणाचा जोर वाढत चाललेला आहे त्यामुळं आम्ही आज हे महाराष्ट्र शासनाच्या विरोधात बोपाभोम आंदोलन केलेलं आहे घराच्या काहीच काही देईन झाले तर आमच्याकडून लक्ष बी देईन झाले आम्हाला सरकारनं असं वंचित ठेवलंय खोटा आश्वासन देऊन वाहतात वाहतात म्हणून आम्हाला अडीच हजाराच्या काहीच देईन झाले तर आम्हाला संडास बाथरूम साफ करायला आले खूप कामं सांगायला सकाळी नऊ वाजल्यापासून आम्ही दोन वाजेपर्यंत काम करतो तर आम्हाला काहीच वाहन नाही नुसतं खोटं आश्वासन देऊन सरकारनं लाडकी बहीण मानलं लाडक्या बहिणीचं काहीच महत्त्व ठेवलं नाही काही वाढून गेले दोन अडीच हजारात काय होते आमचा शिक्षणाचा खर्च आमचे खाण्यापिण्याचा खर्च काही मोलमजुरी एक तर बी होत नाही दुपारून काही दोन वाजताच्या नंतर आणि काहीच नाही म्हणजे आम्हाला दोन्ही पण मधातच अडथळून ठेवले आणि खोटा आश्वास येऊन वाढते वाढते पगार म्हणून आम्हाला जागेवर ठेवले सरकारनं आमच्या मागण्या पूर्ण करा आम्हाला सात ते दहा हजारपर्यंत पर्यंत महिना वाढवा आम्ही